तर मोठी बातमी, राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये उद्या डावे पक्ष म्हणजेच लाल वादळाकडून चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. पैसा अंतर्गत भरती करण्यासाठी आदिवासी उद्यापासून पुन्हा आक्रमक होणार आहेत. माजी आमदार जे पी गावितांच्या नेतृत्वाखाली राज्यात ठिकठिकाणी दिवसभर रास्ता रोको केला जाणार आहे. तर शेकडो आदिवासी तरुण तरुणी सोळा दिवसांपासून नाशिकमध्ये बेमुदत उपोषण करत आहेत. पेसाच्या सतरा संवर्गातून भरती प्रक्रियेसाठी त्यांचं उपोषण सुरू आहे. तर आदिवासी विकास मंत्र्यांसह सरकारनेही आंदोलनाकडे पाठ फिरवल्यानं आंदोलक आक्रमक झालेत.
जर आमची माणसंच नाही कोणीकडं तर ते कार्यालय काय आमच्या कामाचं काय आहे? आणि म्हणून आम्ही हे कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दळणवळण जे आहे ते पण बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एकंदरीतच पेसा क्षेत्रामध्ये चक्का जामचा का आपला हाक ही सबंध आदिवासी जी कृती समिती आहे त्या सम कृती समितीने ही दिलेली आहे.
Zee चोवीस तास.